विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नेहा राजे देशमुख. मी आज तुमच्या पुढे या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे अकबर बिर अकबर बिर बिरबलच्या मजेदार गोष्टी. या पुस्तकाची किंमत आहे पन्नास रुपये आणि या पुस्तकाचे या पुस्तकाचे लेखक आहे रवींद्र कोल्हे. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहे. अकबर बिर अकबर बिरबलच्या गोष्टी आहेत. एक एका एकदा अकबर आणि बिरबल रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी बोलत गप्पा मारत होते. त्यावेळेस बादशहा म्हणाला, अकबर, आपल्या आकाशात किती चांदणे आहेत? तर अकबर जरा विचारात पडला आणि म्हणाला आणि म्हणाला अकबर म्हणाला की मला अगोदर सांगा की त्या पिंपळाच्या त्या पिंपळाच्या झाडाला किती पाने आहेत? त्या पिंपळाच्या झाडाला किती पाने आहेत? तर बादशहा म्हणाला, मला माहीत नाही, कारण त्या पिंपळाच्या झाडाची संख्या खूप असंख्य संख्या आहे. तर तर बिरबल म्हणाला बिरबल म्हणाला, जर या झाडाच्या पानाची जर असंख्य संख्या असली असंख्य संख्या असंख्य संख्या असली तर आकाशात तर खूप चांदणे आहे, त्याची असंख्य त्याची संख्या कोण मोजू शकेल? तर यावरून बादशाह निराश झाला आणि म्हणाला, बिरबल, तू खरंच खूप हुशार आहे आणि खूप तू खरंच खूप हुशार आहे आणि तू पुन्हा खात्री करून दिली की तू पुन्हा खात्री करून दिली की तू पुन्हा खात्री करून दिली की तू खूप हुशार आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दरबारात स सर्वजण सर्वजण बसले होते आणि सर्वजण बसले होते आणि बादशाह म्हणाला आणि बादशाह म्हणाला की बादशाह म्हणाला की मला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याचं कोण उत्तर देईल? तर सर्वजण हो म्हणाले. पण पहिल्यांदा सर्वांना वाटले की बादशाह कोणताही प्रश्न प्र प्रश्न विचारू शकतात, कोणताही. तर बादशाह म्हणाला, आपल्या दिल्लीच्या सर्व ह्याच्यात के के किती कावळे आहेत? तर सर्वजण निराश झाले आणि खाली माना घालून खाली माना घालून ठेवल्या. तर बादशाह म्हणाला, आता का तुम्ही खाली माना घातल्या? आता का तुम्ही खाली माना घातल्या? मी जेव्हा विचारू लागलो तेव्हा तर सगळे सगळ्यांनी हो म्हणले होते. तर एक मा दो त्यामधले दो दोन सरदार दोन सरदार गप्पा मा बोलू लागले की या बा बादशहाला काय कळावे की या का दिल्लीत बादशालासुद्धा माहीत आहे का या दिल्लीत किती कावळे आहे ते दिल्लीत किती कावळे आहे ते. त्यावेळेस बादशाह म्हणाला, आता मला फ आता मला फक्त बिरबलालाच प्रश्न विचारावे लागतील. तर तर बिरबल बादशाह म्हणाला, बिरबल, आपल्या दिल्लीच्या सर्व ह्याच्यात केवढे कावळे आहेत? तर बिरबल म्हणाला, आपल्या ह्याच्यात चार हजार चार हजार सातशे तेरा कावळे आहेत. तर बादशाह म्हणाला, जर कावळ्यांची संख्या जर कमी भरली तर बादशाह शंका करू लागला. तर बादशाह शंका करू लागला आणि म्हणाला की जर कमी भ कमी जर कमी भरले तर बादशाह कमी भरले तर कावळ्यांचे कावळ्यांचे सं कावळ्यांचे नातेवाईक त्यांना घेऊन गेले असतील. ज आणि बादशाह डबल म्हणा पुन्हा म्हणाला की जर कावळ्यांची संख्या जास्त भरली तर तर बाद बिरबल म्हणाला, कावळ्यांचे काही नातेवाईक आले असतील म्हणून संख्या जास्त भरली असेल. तेव्हा तेव्हासुद्धा ब तेव्हासुद्धा बादशाह बादशाह निराश झाला आणि म्हणाला की तू तु त्या तुझ्या एवढा हुशार कोणताही मनुष्य नाही, कारण तू म मी जे विचारलेल्या सर्व प्रश्नांची तू उत्तरे देतो आणि यामध्ये आणि यामध्ये स सर्वांचा सहभाग होत नाही. तेवढ्यात बादशाह म्हण बादशाह म्हणाला, मी अजून काही प्रश्न विचारेन, त्याची उत्तरं कोण देणार? तर बिरबल म्हणाला, मी देऊ शकतो. तर स बादशाह म्हणाला, तू सोडून स कोणी देऊ शकेल का? यावरून यावरून असे समजते की आप आपल्याला आपण जे विचारले त्या प्रश्नांची सर्वांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.